घे गाल आरपार नमस्कार ना बे पोट्टे होन, स्वागत आहे ना तुमचं आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. राहुल भाऊच्या लग्नात फुकटचं खाले आणि फुकटचं म्हणल्यावर तर आपल्याला लयच जमते आरपार. कप्प तर दाबतो सर्र सर्र पाहू सकाळची सकाळी. पहा आमच्या मॅडमनं कशी यल पडल्यासारखी एंट्री केली. तर मग का म्हणता भाऊ, राहुल भाऊचं लग्न होतं ना फोर कॉईन मध्ये. का म्हणता मग, हा असे झाडं होते खतरनाक, त्याच्यावर अशी शिरीष टाकली होती, असं गजबज गजबज शिरीष करत होती. बायकोनं दाखवला ना भाऊ हात ना, हाताच्या दिशेनं करा म्हणे कॅमेरा फोकस केला भाऊ. तर मग एक झाडावर होतं माकड टांगून. मग झाली ना भाऊ राहुल भाऊची हा झनाकेबाज एंट्री. लगन म्हणल्यावर नवरदेवानं नवरीनं फोटो काढलं असं कधी होतच नाही, आणि झालं तर जग बदलू शकते, म्हणून ते लग्नात फोटो काढणं कंपल्सरीच राहते. मग राहुल भाऊन वहिनीनं काढले ना रप्प रप्प खस खस फोटो. मग ज्या बंडीवर राहुल भाऊ बसला होता ना, ते बंडी मस्त भाऊ हळूहळू हळूहळू समोर येत होती. मी म्हणलं हे ऑटोमॅटिक आहे का रे बा? तसं पाहिलं बारकाव्यानं तर तो माणूस असा हळूहळू गुलू गुलू स्टेरिंग घुमवत होता. मग का म्हणता भाऊ, मग मस्त त्या बंडीवर झाडे लावले होते. मग मस्त ते वातावरण तयार झालं होतं. मग राहुल भाऊच्या लग्नात का म्हणता एक रील स्टार आला होता फुकटचं हेपलाले, आणि तो रील स्टार ह्योच होता अक्षा भाऊ. समजला का तुम्हाले? मग का म्हणता भाऊ राहुल भाऊ, हा राहुल भाऊचा तर आज पुरा जशनच होता बा. मग का म्हणता लोक पाणी इकडं फुकटचं हेपलाले कसे आतुरतेनं वाट पाहत होती. इकडं तर पाबे थोडेसे कसं रप्प रप्प मस्त रुखवंत ठेवलं होतं ना. हा बाबू असे घोडघोड शेंगदाण्याचे लाडू होते, ते पाहून असं तोंडाले पाणी सुटलं. पण म्हणलं खाऊ नाही, लग्नात आलो आपण आणि माई बायको मला काही खाऊ दे नाही. मग का म्हणता इकडं पहा गरीबाचा पुष्पा भाऊ आला होता ना, आमच्या वर्धेचा पुष्पा. मग का भाऊ, भाऊ संग केला आपला गावठी राडा डान्स. आणि इकडं पहा बे, पहा पहा कसे फुकटाचे हेपलून राहिले हे गच्च गच्च गल्ल गल्ल.
या आई, ह्यो बकरा झाला हलाल, झालं ओ माय याचं लग्न.
सासूबाई, आम्ही या दोघांच्या लग्नात
आलो फुकटचं हेपलाले.
तर मग कसा वाटला ब्लॉग आपल्याला कमेंट करून नक्की सांगा ना. असेच गावठी ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलले नक्की सबस्क्राईब करा. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, good bye, okay.